महायुती सरकारचं नवीन इनिंगचं पहिलं आपलं बजेट सेशन झालं म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशन हे पार पडलेलं आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मी अध्यक्ष विधानसभा आणि सभापती उपसभापती विधानपरिषद यांचं अभिनंदन करतो कारण सर्वाधिक कामकाज झालेलं आणि अतिशय यशस्वी झालेलं हे अधिवेशन आहे यामध्ये बारा विधेयक असतील लक्षवेधी असेल प्रश्न असतील अर्थात चर्चा असेल असे अनेक प्रश्न आणि अनेक आयुधांवर चर्चा झाली त्याचबरोबर संविधानावर चर्चा झाली अनेक महत्त्वाच्या विषयांवर देखील चर्चा झाली आणि खऱ्या अर्थाने आम्ही काही निर्णय देखील घेतले जे शंभर दिवसाचं फ्लॅगशिप जो प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये सात कलमी जे कार्यक्रम आम्ही घेतला अनेक डिपार्टमेंटने शंभर दिवसामध्ये अनेक निर्णय घेतले ते फल त्याचे फलनिष्पत्ती जी आहे पॉझिटिव्ह आहे रिझल्ट चांगले आहेत मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी गेले तीन महिने साडेतीन महिने एक काम है। तस जोरदार काम सुरू आहे जसं अडीच वर्ष मागचं महायुतीचं सरकार जोरदारपणे ज्यांनी काम केलं आम्ही टीम म्हणून काम केलं आणि सर्वसामान्य माणूस शेतकरी लाडक्या बहिणी लाडके भाऊ त्यांना केंद्रबिंदू मानून आम्ही सरकार चालवलं आणि विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये देखील भरभरून आम्हाला आशीर्वाद जनतेने दिलं दिले आणि त्याच वेगाने आम्ही आता पुढं चाललो आहे मग कोणीतरी म्हणा फुल बॅटिंग चालू आहे आमची पाच वर्षाची टेस्ट मॅच असली तरीसुद्धा आम्ही ट्वेंटी ट्वे ट्वेंटीच खेळणार त्या स्पीडनेच खेळतो आहे आम्ही आणि त्या स्पीडने आम्ही पुढे जातो आहे आज देखील मला समाधान आहे की आम्ही या शंभर दिवसाच्या काळात श विविध जी शहरं आहेत पन्नास शहरांचा विकास आराखडा आम्ही मंजूर केला पाच गावांच्या नगररचना रचना योजनांना आम्ही मान्यता दिली त्याचबरोबर पन्हाळागड असेल तिथलं स्मारक असेल त्याचबरोबर त्र्यंबकेश्वर असेल इतरही तीर्थक्षेत्र इतर जे आहेत त्याला देखील त्याच्यावर निर्णय आम्ही घेतला आणि त्याचबरोबर एअरपोर्ट फनेल झोनमधल्या ज्या पुनर्विकासाच्या इमारती ज्या रखडल्या त्या बाबतीत देखील ज्या अडचणी होत्या त्या दूर आम्ही केल्या फनेल झोनमध्ये असणाऱ्या लाखो लोकांना दिलासा देण्याचं काम मुंबईकरांना आम्ही केलं आहे त्याचबरोबर मुंबईतल्या जुन्या आयकॉनिक इमारती ज्या आहेत त्या विकसित करण्याचं धोरण जसं साऊथ मुंबईत गेल्यानंतर ब्रिटिशकालीन इमारती आपण पाहतो त्याचा डिझाईन आर्किटेक्चर फसाड ज्या पद्धतीने आहे अशा पद्धतीने ऐकॉनिक इमारती मुंबईमध्ये उभ्या राहिल्या पाहिजे आणि त्यासाठी देखील जे काही सुविधा त्या इमारत मालक मालकांना किंबोनं त्या डेव्हलपरला दिल्या पाहिजे इन्सेंटिव्ह असेल पेसा असेल तो देखील आम्ही निर्णय या ठिकाणी घेतला म्हणजे खऱ्या अर्थाने एक मुंबईची जी काय ओळख आहे का ती कायम राहिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये विकास नियंत्रण आणि प्रोत्साहन घेऊन नियमावलीमध्ये आम्ही वाढ केलेली आहे नवी मुंबईमध्ये गेले अनेक वर्ष ही साडेबारा टक्केची योजना आहे त्याच्यामध्ये काही अडथळे होते अडचणी होत्या स्टील पार्किंग आणि वरती तीन मजले त्याच्यावर त्यांना बांधता येत नाही होत नव्हतं त्यामुळे स्टील पार्किंग आम्ही वगळून टाकलं त्यामुळे या जुन्या भूखंडधारकांचा पुनर्विकासाचा मार्ग देखील मोकळा झाला त्यामुळे देखील लाखो लोकांना त्याचा फायदा होणार आहे त्याचबरोबर एकशे पाच मुख्याधिकारी जे आहेत त्यांचं देखील पदोन्नती केले असे अनेक निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेले आहेत आणि म्हणून आम्हाला समाधान आहे की बरेच निर्णय घेतले आता ते मी त्याच्यामध्ये जात नाही पण हे अधिवेशन जे आहे आमची अपेक्षा होती की विरोधी पक्षाने जरी ते संख्येने कमी असले तरीसुद्धा आम्ही त्यांना अंडर एस्टिमेट करत नाही त्यांना कमी लेखत नाही सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष हे दोघं सत्ताधारी पक्ष एवढं विरोधी पक्षालाच आम्ही महत्त्व देतो आमची <coughs> अपेक्षा होती सभागृहामध्ये येऊन शेतकऱ्यांच्या विषयावर या राज्यातल्या अनेक विषयांवर महिला भगिनींच्या विषयावर मग इतर आरोग्य विषय आहे शिक्षण आहे इतर जे जे काही विषय आहेत या ज्वलंत विषयांवर चर्चा त्यांनी करायला पाहिजे होती परंतु दुर्दैवाने फक्त पायऱ्यांवरच आंदोलन करून त्यांनी समाधान मानलं जे संविधान खत्रेमय आहे में आहे असं गळा काढणारे लोक संविधानाच्या चर्चेमध्ये सहभागी झाले नाहीत हे दुर्दैव आहे आणि शोकांतिक आहे आणि म्हणून जे जे कामकाज झालं ते आपल्याला माहीत आहे मगाशी देखील आम्ही म्हणजे त्याच्यामध्ये बारा विधेयक वगैरे जे काय सगळं कामकाज जे आहे म्हणजे दीडपट कामकाज झालेलं आहे हा हे अधिवेशन अतिशय यशस्वी झालं याचं समाधान आम्हाला आहे आता विरोधी पक्षाला सभागृहामध्ये येऊन प्रश्न मांडायचेच नसतील त्यांना पायऱ्यांवरच भांडायचं असेल तर त्याला काही मग आमचा इलाज नाही परंतु मी एवढंच सांगतो की आमचं सरकार ज्या वेगाने काम करताय नो रिझन ऑन दी स्पॉट डिसिजन ज्यांनी रिझन दिला त्यांचा सीजन जनतेने संपवला विरोधी पक्ष निवड करण्याचा अधिकार संपूर्णपणे सर्वस्वी अध्यक्षांचा अरे महाराष्ट्रातल्या जनतेनंच एवढं लँडस्लाईड मॅन्डेट आम्हाला आहे त्याच्यामुळे हा प्रश्न निर्माण झाला आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या दे जनतेचं मनामध्ये जे होतं त्या त्यांनी आणि म्हणून जोरदार यश दिलं जोरदार बहुमत दिलं आणि हा अध्यक्षांचा अधिकार आहे त्याच्यावर मी काय भाष्य करा विरोधी पक्ष म्हणत होते की आम्हाला सभागृहात बोलू दिलं गेलं नाही विरोधी पक्षवाले म्हणत होते की आम्हाला सभागृहामध्ये बोलू दिले नाही सत्ताधाऱ्यांनी आज केलं